गणपती बाप्पा मोरया, छत्रपती शिवाजी महाराज की जय. तर आज या ठिकाणी आपण पाहतो सालाबाद प्रमाणे गोपाळकाला म्हणजे Dahi Handi उत्सव आपल्या महाराष्ट्रात नव्हे संपूर्ण देशामध्ये पुण्या Govinda ने आणि आनंदाने साजरा होत असतो. आपल्या गावाची परंपरा आणि या गावाची परंपरा संपन्न होत असताना आजचा दिवस आनंदाचा देखील वाटतो, उत्साहाचं वातावरण आहे. प्रथमतः आपल्या गावातून जे सहकार्य आलं त्या सहकार्यातून आजचा हा पथक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. आपल्या सर्वांची मेहनत, आपल्या सर्वांचा संयम आणि आपल्या सर्वांचा संघर्ष आज आपल्याला मुरबाड, शहापूर अन्य अजून काही ठिकाणी जाऊन आपल्या गावाचं नाव यशस्वी वाटचाल त्या ठिकाणी दाखवायची आहे. परंतु बोललं जातं वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समब्रह्म निर्विघ्नं करुमे देव सर्व कार्येषु सर्वदा. कार्यक्रम सुखाचा असो की दुःखाचा असो, कार्यक्रम कोणताही आनंदाचा असो, परंतु गणरायाला वंदन करून आणि गणरायाचा श्री गणेशा करून आपण कार्यक्रमाचा शुभारंभ करत नसतो. मंडळी, या ठिकाणी गावातील ज्येष्ठ श्रेष्ठ इथे जमलेले आहेत, त्यांचा आम्ही मनपूर्वक आभार आणि स्वागत व्यक्त करतो. आणि कार्यक्रमाची सुरुवात आज या ठिकाणी शुभारंभ करणार आहोत. त्यानंतर दोन मिनिट शांत बसा. पहिल्यांदा कार्यक्रमाचा शुभारंभ केला जाईल, त्यानंतर गावातील ज्येष्ठ श्रेष्ठ व्यक्तिमत्व या ठिकाणी आलेले आहेत. दोन शब्दाच्या शुभेच्छा आपण या ठिकाणी व्यक्त करू शकता. त्यानंतर नियम सांगले जातील आणि त्यानंतर या ठिकाणी अल्पहार होईल आणि त्यानंतर त्यानंतर आपण मुरबाड या ठिकाणी रवाना होणार आहोत. तर या ठिकाणी श्रीकृष्ण महाराजांच्या प्रतिमेचं पूजन करण्यासाठी मी या ठिकाणी आमंत्रित करतोय एक गावचे माजी सरपंच म्हणून सन्माननीय नरेशजी रेरा साहेब आपण समोर यावं आणि आपल्या शुभास्ते या ठिकाणी श्रीकृष्ण महाराजांच्या प्रतिमेचं पूजन करावं. बाकीचे शांतता राखा.
तो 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 त्या तो
अरे का
हातात द्या, हातात द्या.
प्रतिमेचं पूजन झालेलं आहे. श्रीकृष्ण महाराजांना साकडं घालूया, वंदन करूया आणि कोणताही अपवाद टळणार नाही आणि आपली वाटचाल यशस्वी होईल या श्रीकृष्ण महाराजांच्या चरणी अर्पण करतो. आणि कार्यक्रमाचा शुभारंभ श्रीफळ वाहून या ठिकाणी करूया. या गावचे सामाजिक, आर्थिक, राजकीय, सांस्कृतिक क्षेत्रात ज्यांचा आम्हाला सहकार्य असतो, आपल्या सर्व गावातील कार्यक्रमात सहकार्य असतो, ते मी सन्माननीय अरविंदजी मांजे साहेबांना विनंती करेल की आपण समोर येऊन कार्यक्रमाचा शुभारंभ श्रीफळ वाहून या ठिकाणी करायचा आहे.
गोपाळ कृष्ण भगवान की, गोपाळ कृष्ण भगवान की.
गणपती बाप्पा,
धन्यवाद. त्यानंतर गावचे हे देखील युवकांच्या पाठीशी नेहमी उभे असतात, कल्पेशजी पवार यांना विनंती करेल आपण देखील या आपल्या शुभ हस्ते या ठिकाणी श्रीफळ वाहून कार्यक्रमाची शोभा वाढवायची आहे. नाही, आरती नको आता. गणपती बाप्पा. त्यानंतर मल्हारी परडे साहेब यांना विनंती करेल आपण देखील या ठिकाणी कार्यक्रमा ठिकाणी शुभारंभ श्रीफळ वाहून करायचा आहे.
पवार पवार तुकडा वर ठेव. ठेवा लागलं.
ओके, राहू राहू. गणपती बाप्पा. धन्यवाद. त्यानंतर महाराष्ट्र निर्माण सेना शहापूर तालुका अध्यक्ष ज्यांनी आपल्या पथकासाठी खूप मेहनत नेहमी घेत असतात, गेली तीन वर्ष नव्हे आज चौथ्या वर्षामध्ये आपण पदार्पण करतोय. नेहमी विकिदा मांजे यांचं देखील सहकार्य राहतं. मी त्यांना देखील विनंती करेल की आपण श्रीफळ वाहून या ठिकाणी कार्यक्रमाचा शुभारंभ करावा.
गणपती बाप्पा.
धन्यवाद. मंडळी, कुठेतरी म्हटलं जातं थोर मोठ्यांचे आशीर्वाद देखील महत्वाचे असतात. या ठिकाणी युवराजजी दुर्गे यांचे पिताश्री या ठिकाणी आलेत, मी त्यांना देखील विनंती करेल, कारण थोर मोठ्यांचे आशीर्वाद देखील आज आपल्याला खूप मोलाचे ठरतील. मी बाबांना विनंती करेल आपल्या शुभ हस्ते कार्यक्रमाचा शुभारंभ करायचा आहे.
उचल रे, चल उचल.
धन्यवाद. त्यानंतर आमच्या युवकांना सहकार्य करणारे पप्पूदादा हरळ यांना देखील मी विनंती करेल की आपल्या शुभ हस्ते कार्यक्रमाचा शुभारंभ करायचा आहे.
राहू दे, राहू दे, राहू दे, राहू दे, लागेल हाताला.
गणपती बाप्पा. धन्यवाद. त्यानंतर हा जगदीश बेलुले, ऐका, या ठिकाणी मान्यवरांच्या ज्या आम्हाला ज्येष्ठ श्रेष्ठांचा सहकार्य आलंय, त्यांचे आशीर्वाद या ठिकाणी मिळालेले आहेत, शुभारंभ झालेला आहे.
जगदीश
परंतु जो एक्का आपण सहाव्या थरावर पाठवणार आहेत मंडळी पहा, त्यांचा देखील तो चिमुकला घरातला आहे, परंतु द्यायचे धाडस दाखवलंय, गावावर जे प्रेम दाखवलं त्यासाठी जोरदार पहिले टाळ्या घ्या. जगदीश बेलोले आपला आभार व्यक्त करतोय आणि एक तुमच्या परीने देखील तुमच्या शुभास्ते देखील श्रीफळ वाहून आज कार्यक्रमाची शोभा या ठिकाणी वाढवायची आहे.
पोराला पण घे, जोडीला घे त्याला, पोराला घे जोडीला असा.
अजून एक आहे ना बंडी?
नाही अजून आता पूजन चालू आहे ना.
दोन आहेत.
मग नाही ते जावं लागेल ना, हे पण ना.
उलटा पकडलो हा.
गणपती बाप्पा धन्यवाद. म्हणजेच पथकाच्या वतीनं श्रीफळ आपण वाहिलेलं आहे. त्यानंतर नेहमीच आपल्या सगळ्यांना परिचित असलेला आर एस नाश्ता हाऊस म्हणजे बालतात्यांचं देखील खूप वर्ष आपण पाहतो व्यावसायिक दृष्टिकोनातून. कारण काही झालं तर आपण काय बोलतो, बालताच्या टपरी जवळ या, म्हणजे लँडमार्क आहे आपला. बालताचं देखील सहकार्य येत असतं. एक ज्येष्ठ श्रेष्ठांचा आशीर्वाद फार महत्वाचा, त्यामुळे मी बालतात्यांना देखील विनंती करेल की आपल्या देखील शुभ हस्ते श्रीफळ वाहूया आणि आजच्या कार्यक्रमाची शोभा वाढवूया. गणपती बाप्पा धन्यवाद. या ठिकाणी सन्मान्य अरविंदजी मांजे साहेब आहेत, रेणा साहेब, दोन शब्दाच्या शुभेच्छा आपण या ठिकाणी व्यक्त कराव्यात मी आपल्याला विनंती करतो. जे काही सूचना असतील त्या देखील आपण दिल्या तरी योग्य होईल.
आपण भाषण काय करतो? जमलेले सर्व ग्रामस्थ, आम्ही Govinda नाडगाव पथकाचे सर्व Govinda पथ Govinda यांना माझी एक नम्र विनंती आहे की आपण सर्वांनी एकमेकांची काळजी घेऊन पुढील कार्यक्रम पार पाडायचे आहेत आणि माझ्याकडून त्यांना शुभेच्छा.
बोला बोला सरपंच बोला.
सर्व Dahi Handi Govinda पथक आम्ही नडगांवकर. आज सगळीकडं Dahi Handi चा उत्सव संपूर्ण राज्यात साजरा होतो. त्यात एक सिंहाचा वाटा म्हणून आपणही आपल्या गावाकडून आम्ही नडगांवकर पथक गेली सात आठ वर्षे अतिशय चांगल्या रीती रीतीने शिस्त पद्धतीने अं, Govinda पथकाचे थर लावता. यंदाही अशीच चांगल्या प्रकारे शिस्त शिस्त पद्धतीने आणि कुठे गालबोट लागू नये अशी मी प्रभूचरणी प्रार्थना करतो आणि सर्व Nadgaonkar Govinda पथकाला शुभेच्छा देतो.
धन्यवाद साहेब. आता या ठिकाणी शुभेच्छा गावकऱ्यांच्या देखील आलेल्या आहेत, आशीर्वाद देखील मिळतीलच.
हाय.
विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की, गोपाळ कृष्ण भगवान. बोला पुंडलिक वरदारी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. आणि बघा, महाराजांना देखील एक विनंती आहे की आपण नक्कीच तुमची जी काही सेवा चालत आलेली आहे ती यापुढे देखील आम्हाला अशाच प्रकारे राहील, हीच तुमच्या चरणी एक प्रार्थना आहे. आणि बघा, हे बघा शांत. आणि आज ज्यांचे सौजन्य आपल्याला लाभले असे आपल्याच गावातील एक व्यक्तिमत्व श्री भालचंद्र दत्तात्रय भालके यांचा देखील सन्मान आपल्या संपूर्ण मंदिराच्या वतीने होतोय. तरी
अरे Govinda रे गोपाळा.
युवा भावी सरपंच, बाकीच्या Govinda पथकाने सपोर्ट करा. देवगावकर पुढे या, मातानगर पुढे या, सपोर्ट करा. दुधाळेपाडा शास्त्रीनगरला पाच थरांची सलामी दुधाळेपाडा शास्त्रीनगर यांच्या माध्यमातून स्तुत्य असा प्रयत्न. बालवीर सलामी देतो, जोरदार टाळ्या उद्या. या ठिकाणी मला सांगायला आनंद वाटतो की मुरबाड तालुक्यात आम्ही देवगावकर Govinda पथक एक आहे, त्यांची बातमी मी लावली होती. त्यांच्या थर रचनेच्या कार्यक्रमाला उपस्थित होतो. चांगलं प्रशिक्षण, चांगला सराव आणि बदलापूरच्या घटनेचा विशेष थरावर थर रचून Dahi Handi च्या माध्यमातून त्यांनी केला होता. सामाजिक संदेश देणारं Govinda पथक देवगाव Govinda पथक. पहिला थर, दुसरा थर, तिसरा थर, चौथा थर, पाचवा थर, वारगड्या सहाव्या थरावर.
चौकास गाणं बंद करा. आम्ही नडगावकर पथक. हॅलो हॅलो. या ठिकाणी शहापूर तालुक्यातून एकमेव Govinda पथक आलेले. आम्ही नडगावकर Govinda पथक पाच थरांची सलामी देणार आहे. देवगाववाल्यांनी सपोर्ट करा नडगाव या Govinda पथकाला. नडगाव Govinda पथक पाच थरांची सलामी आपल्याला बघायला मिळणार आहे. मुरबाड तालुक्याच्या वतीनं आपलं लाख लाख अभिनंदन. वा रे वा माझ्या पठ्ठ्या, वा रे वा माझ्या वाघा, शहापूर तालुक्यातल्या नडगावच्या वाघा, शाबास. हा, प्रदीप सुरोसे यांचा सन्मान करायचा आहे. आशिष तात्या यांनी सन्मान करायचा आहे. आशिष तात्यांनी प्रदीप सुरोसे यांचा स्वागत करायचं आहे.
बोल बजरंग, आवाज कुणाचा, आवाज कुणाचा? महाराष्ट्र नवनिर्माण सेना मुरबाड शहर अध्यक्ष, सर्वांचे डॅशिंग पर्सनालिटी म्हणून ज्यांची ओळख, युवकांचे प्रेरणास्थान सन्माननीय देवेंद्र जाधव साहेब यांच्या संकल्पनेतून साकार झालेली मानाची Dahi Handi आणि जमलेल्या माझ्या तमाम बाळ भक्तांचं मनपूर्वक स्वागत. जोरदार टाळ्या मनसे Dahi Handi साठी द्यायचे आहे. या ठिकाणी माझे सन्माननीय मित्र उत्तम निवेदक दलवी सर यांचं देखील आम्ही कौतुक आणि शुभेच्छा देतो. आम्हाला या ठिकाणी सलामी देण्याचा मान आपण दिला. साहेब, आपलं मनसे महाराष्ट्र निर्माण सेनेच्या वतीनं आणि नडगावकरांच्या वतीनं मनसे शहर शाखा मुरबाडचं आम्ही मनपूर्वक आभार व्यक्त करतोय. जोरदार टाळ्या घ्या. डीजे गाणं.
या ठिकाणी आम्ही नडगाव.
Govinda पथकाचा या ठिकाणी सन्मान केला जाईल. जयजी भालके आणि त्यांच्या सर्व गोविंदांचं मनापासून स्वागत करत आहोत.
अत्यंत नियोजन या ठिकाणी चालू आहे. सपोर्ट करायचा आहे देवगावकर Govinda पथक, सपोर्ट करा. याच्यानंतर राधाकृष्ण Govinda पथक आम्ही नडगांवकर Govinda पथकाच्या वतीने या ठिकाणी सहा थरांची सलामी लावण्यात येते. क्या बात आहे मंडळी, अतिशय काटा नियोजन, परफेक्ट नियोजन, कोणत्याच गोष्टीत येत नाही यांना नड, म्हणून यांच्या Govinda पथकाचं नाव आहे Nadgaonkar Govinda पथक. क्या बात आहे, त्या चिमुकल्यासाठी एकदा जोरदार टाळ्या झाला पाहिजे. काय त्याचा तो आत्मविश्वास आहे मंडळी. क्या बात है, डर के आगे जीत है, माउंटेन ड्यू वा, सात थरांची जबरदस्त.
यांचं स्वागत रामभाऊ दुधाळे, धर्म युवा प्रतिष्ठानचे संस्थापक आपण करावं अशी मी आपणास विनंती करतो.
वेरेवाडी Govinda पथक यांच्या वतीने वेरेवाडी Govinda पथकाचे सर्व Govinda इथे सुंदर असं मनोरा रचत आहेत. स्वर्गीय आनंदजी दिघे साहेब यांनी महाराष्ट्रातील ठाणे जिल्ह्यातील टेंभी नाका येथे सर्वप्रथम देशातली पहिली Dahi Handi आपली मराठी संस्कृती जपावी या उद्देशाने आणि तिचं जतन व्हावं या उद्देशाने Dahi Handi हा सण आपला साजरा व्हावा या हेतूने.
की Nadgaonkar Govinda पथकाने आपले थर लावण्यास सुरुवात करायची आहे. वेरेवाडी Govinda पथक, जय कावदेव आदिवासी Govinda पथक वेरे, आपलं जायंट किलर खासदार आदरणीय बाळ्यामामा म्हात्रे साहेब यांच्याकडून सन्मान चिन्ह तसेच पारितोषिक घेऊन आपलं स्वागत होत आहे. Nadgaonkar Govinda पथकाला शुभेच्छा देण्यासाठी त्याचप्रमाणे त्यांना स्फूर्ती मिळावी, त्यांचं मनोबल धैर्य वाढावं याकरिता स्वतः खासदार साहेब थराच्या सोबत गोविंदांना शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित आहेत. सुंदर
आईला टाइमच आलाय. हो.
पुरस्कारदारांच्या प्रयत्नांची हंडी पुरस्कारदार उंच उंच आकाशाकडे घेऊन जाईल. एक व्हेरी गुड. एक, दोन, तीन, चार. व्यवस्थितरित्या चार थर उभारले. टाळ्या टाळ्या. त्यांचा आत्मविश्वास वाढा. प्रेक्षकांना विनंती आहे. जय श्री भालके.
आम्ही नडगांवकर Govinda पथक आपलं देखील मनपूर्वक स्वागत. शांतता, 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 संयम, संयम दाखवा, शांतता. व्हेरी गुड. तुमचं मनपूर्वक स्वागत. तुमचं थर थर सांगितलं ना तुम्ही. पाच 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 थरांची सलामी देणार आहेत. टाळ्या होतात. शहापूर नगरीमध्ये तुमचं स्वागत. एक दोन अतिशय चांगल्या पद्धतीने चढाई होत आहे. पाच थरांची सलामी या ठिकाणी देण्याचा प्रयत्न केला जाईल. अष्टविनायक Govinda पथक खर्डे दलकर यांच्या माध्यमातून. एक दोन तीन चार यशस्वीरित्या आतापर्यंत चार तर उभारलेत. टाळ्या देखील होत आहेत. पाचव्या थरावर हा लहानगा आत्मविश्वास त्याच्या डोळ्यामध्ये झळकतोय. येस, अतिशय चांगल्या पद्धतीने टेक्निक असते पहा, ही चढण्याची चढाईची टेक्निक आहे. सलामी दिली आहे.
चला पुनश्च एकदा, मगाशी काहीतरी थोडस मिस्टेक होत होतं, परंतु पुनश्च एकदा सज्ज झालेत.
चवाल चवाल टाळा टाळा ए चल पटकन.
एक, दोन, तीन, चार,
चालेल चालेल चालेल. ए बंड्या उभा राह, बंड्या उभा राहा.
एक, दोन, तीन.
चालेल चल. एक मिनिट एक मिनिट एक मिनिट.
मानवी मनोऱ्यांचा थरार शहापूर नगरीमध्ये आपण अनुभवत आहे.
विलास वेट घे, तू वेट घे. शाबास
प्रचंड जनसमुदाय.
शाबास. चल पटकन.
एक, दोन, तीन, चार.
शाबास. वेट घे. शाबास.
सक्सेस होतोय, सक्सेस. येस. शहापूर तालुक्यामध्ये ज्याचे नाव होतोय रबोला बाला. शहापूर तालुक्यामध्ये ज्याचे नाव होतोय रबोला बाला. अरे Govinda पथक आला यो नडगाव Govinda पथक आला, Govinda पथक आला यो आमचा जयशी दादा आला. दादा मनान हल्लई दिलदार, दोस्ती यारीची आवड त्याला पार. अतिशय दादा मनान हल्लई दिलदार, दोस्ती यारीची आवड त्याला पार. मनाने सच्चा मैलई ये दिलानी बसलाई राव, असा दिलानी बसलाई राव. राम सरांचं गाजतई नाव, आमचे दादांचं
थरांची ही विजयी सलामी देण्याचा प्रयत्न. बोल बजरंग, बोल बजरंग.
ए चल बाला चालला रे. ए शांत बस. ए बाला चालला रे. ए वेट घ्या, वेट घ्या. शाबास शाबास, टाळ्या घ्या रे. अरे वेट कर. शाबास विकी, शाबास शाबास. वेट घ्या रे, वेट घ्या विकी. बाला उठला. टाळ्या घ्या रे, टाळ्या वाजवा. अरे वा, झाली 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 झाली, शाबास.
पाच थरांची ही शैलेश भोये यांचा शेती.
ए पुढे रे, ए पुढे पुढे बाकी जाईल.
राम सर जागरे यांचं पण हार्दिक स्वागत.
शाबास शाबास. थोडा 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 वेट. ए थांब रे, शांत बसा रे.
फोटोग्राफर.
ए चला, लागले तर लागले तर लागले तर लागले. म्हणजे उठ. शाबास,
मस्त मस्त सुंदर असा प्रयत्न आहे. पाच तर लावतायत ते, चार तर लावून पूर्ण झालेले आहेत.
एका उभा राहिला आगा.
वा वा, मस्त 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 मस्त. पहिल्या चान्स मध्ये यांनी पाच तर यशस्वीरित्या लावलेले आहेत. सलामी पण मस्त दिलेली आहे. आम्ही Nadgaonkar यांचं परत एकदा हार्दिक स्वागत, अभिनंदन अभिनंदन अभिनंदन. यशस्वी यशस्वी प्रमाणे पाच तर यशस्वी लावलेले आहेत त्यांनी. झुकेगा नाही साला अशी पोस्ट दिलेली आहे त्यांनी. डीजे लाव डीजे.